ठाकरे बंधूंनंतर काका पुतण्या पुन्हा एकत्र येणार का याची उत्सुकता अवघ्या महाराष्ट्राला लागली आहे. पण या संदर्भातला निर्णय नेमका कोणाच्या हातात आहे याचा गौप्यस्फोट राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंनी केलाय. ना शरद पवार ना अजित पवार. सुनील तटकरेंचं नेमकं म्हणणं काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुनील तटकरेंनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत ही कार्यकर्त्यांसह आमच्या सगळ्यांचीच भावना आहे अशी इच्छा त्यांनी पुन्हा बोलून दाखवली.
अजितदादा राज्याचे मुख्यमंत्री व्हावे, माझ्यासहित पक्षाच्या राज्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांची इच्छा आहे. पण आम्ही राजकीय वास्तववादी आहोत, रिअलिस्टिक आहोत, जमिनीवरती आहोत. आम्हाला वास्तव कळतं की आज भारतीय जनता पक्षाचे 138 आमदार आहेत, शिवसेनेचे 60 आहेत, आमचे 41 आहे आणि त्याच्यामुळे आघाडीच्या युतीच्या राजकारणाची अपरिहार्यता आहे. त्यावेळेला तशापैकी स्थिती निर्माण होईल मला माहीत नाही, कारण तो निर्णय भारतीय जनता पक्ष प्रमुख पक्ष त्यांनी घ्यायचा आहे. त्यावेळेला आम्ही आमचं स्वप्न साकार होईल अशी अपेक्षा धरून आहोत.
दरम्यान पत्रकार परिषद संपल्यानंतर सुनील तटकरेंना पत्रकारांनी प्रश्न विचारला तो राष्ट्रवादीच्या विलिनीकरणासंदर्भात. काय म्हणाले तटकरे पाहुयात.
एक तर विलिनीकरणाच्या मुद्द्याची कुठेही प्राथमिक सुद्धा चर्चा राज्य पातळीवरती नाही, हे मी काल स्पष्ट केलं, वारंवार स्पष्ट केलं. येईल त्यावेळेला कोर ग्रुप त्या बाबतीमध्ये निर्णय करेल. पण आम्ही हा निर्णय करत असताना ज्यावेळेला आम्ही NDA मध्ये सहभागी झालो त्याला भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाशी बोललो, केंद्रीय नेतृत्वाने सहमती दर्शवली म्हणून आमचा सत्तेमधला सहभाग आहे. अशा वेळेला कुठलाही मोठा राजकीय निर्णय ज्यावेळेला आम्हाला करण्याची शक्यता येईल, आले असं मी म्हणत नाही, पुन्हा एकदा सांगतो, त्यावेळेला जरूर भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाशी आम्हाला बोलावं लागेल, चर्चा करावी लागेल.
त्यांचा परतीचा दोर कापलाय, त्यामुळे तिथंच जगायचं आणि त्यांना तिथंच मरायचंय. त्यामुळे कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर तो त्यांना विचारूनच घ्यावा लागेल असं म्हणत विजय वडेट्टीवारांनी टोला लगावला.
हे शिंदेचा पक्ष असेल किंवा आमच्या अजितदादांचा पक्ष असेल, हे मित्र पक्ष नाहीच मुळात. हे सत्तेतील सहभागी झालेले CBI ईडीच्या इशाऱ्यावर बांधिलकी म्हणजे बांधले गेलेले की जे कधीही न सुटणारे आहेत. इथून सुटले की तिकडे बांधले जातील केंद्रीय एजन्सीकडे. त्यामुळं यांना परतीचा दोर जो असतो तो कापलेला आहे. त्यामुळं तिथेच मरायचं आहे, तिथेच जगायचं आहे, अशी केविलवाणी अवस्था त्यांची आहे. आणि म्हणूनच त्यांना कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर त्यांना तो विचारून घ्यावा लागेल. कदाचित त्यांना इच्छित दुसरा विवाहही करायचा असेल तर तो विवाह हा भारतीय जनता पक्षाला विचारूनच करावा लागेल. ज्याला दोन विवाह झाले असतील त्याला तिसरंही जरी करायचं असेल तरी त्याची परमिशन भारतीय जनता पक्षाला विचारूनच घ्यावं लागेल, नाहीतर घरातून त्याला बाहेर पडावं लागेल.
सुनील तटकरे पत्रकारांशी बोलत होते. गेले काही दिवस एनडीए आघाडीतील नेत्यांचा आमच्याबरोबरचा व्यवहार पूर्वीच्या आघाडीपेक्षा सौहार्दपूर्ण होता. 1999च्या विधानसभेत काँग्रेसबरोबर आम्ही अगदी थेट गेलो होतो. भाजपचं नेतृत्व जेव्हा वाजपेयींच्या हाती होतं तेव्हाही राष्ट्रवादीला भाजपबरोबर जाता आलं असतं, पण तसं केलं नाही. आता मात्र अधिवेशनात ठराव घेऊन एनडीए बरोबर राहण्याचा आम्ही निर्णय घेतलाय, असं तटकरेंनी नमूद केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे विचार शरद पवार यांच्या विचारसरणीवर अवलंबून असतील तर त्यांनी जनसुरक्षा कायद्याला विरोध असल्याचं म्हटलंय आणि सत्तेतील पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस जनसुरक्षा कायद्याच्या बाजूने आहे. या विरोधाभासाविषयी तटकरे यांना विचारलं असता ते म्हणाले, आम्ही सत्तेतील पक्ष आहोत आणि विधिमंडळात या कायद्याचं पूर्ण वाचन झालंय, त्यामुळे या कायद्याला पाठिंबा आहे. शरद पवार यांच्या विचारांना नाकारणं असा याचा अर्थ काढता येत नाही, असंही तटकरे म्हणाले. दरम्यान राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनी आम्ही एनडीए बरोबरच राहणार हेही त्यांनी अधोरेखित केलं होतं. ज्यांना आमची भूमिका मान्य आहे ते आमच्याबरोबर राहू शकतात, असं म्हणत दोनही राष्ट्रवादींचं विलीनीकरण इतक्यात तरी शक्य नाही असे स्पष्ट संकेतच तटकरेंनी दिलेत.